कृपया आपले नाव सांगा.
देवीदास जगन्नाथ गवस.
कुठून आलात तुम्ही?
नेरुळ म्हणून सेक्टर 6.
अरे वा, इथलेच तुम्ही?
हा, इथे.
काय त्रास झाला होता तुम्हाला?
लघवीचा त्रास होता.
अजून काय त्रास होता?
आणि काय नाही.
बस.
शुगर, थोडीशी शुगर होती.
शुगर होती.
वाढली.
बरं.
शुगर होती.
शुगर.
नंतर काय नाही, इथे आलो, लघवीला थांबलो होतो, मग इथे आलो ते व्यवस्थित झालं आता.
ऑपरेशन केलं.
ऑपरेशन झालं.
कोणतं ऑपरेशन केलं?
लघवीची जागा ओपन केली.
अच्छा, ओके ओके. आता कसं?
ट्रीटमेंट व्यवस्थित झाली, काय नाही, व्यवस्थित एकदम.
हा.
मूर्ती पण आम्हाला व्यवस्थित एकदम भेटले, व्यवस्थित.
माणसं छान भेटली. मेन म्हणजे सिस्टर सकट डॉक्टर, मावश्या लोक एवढं सुंदर भेटल्या, कुठच्याच हॉस्पिटलला असं होणार नाही, एवढं छान भेटलं आम्हाला सहकार्य.
काय नाही.
तुम्हाला काही त्रास झाला का म्हणजे या 4-5
नाही, काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही, कोणताच नाही. रात्री 11, 11:30 वाजता मी यायची, कधी कोणी अडवलं नाही किंवा काय नाही. म्हणजे प्रत्येक माणूस सहकार्याला उभा होता. म्हणजे काय लागून दे, काय नाही, पटदिशी सलाईन तर कंटिन्यू चालू होते. ते लोक पण सिस्टर एक बेल वाजवली का लगेच हजर व्हायचे, लगेच कोण
लगेच यायचं.
स्टाफ वगैरे चांगला होता.
किंवा काय पाणी पडलं, काय पडलं तर मावशी लोक पण मस्त.
आयसी मध्ये पण व्यवस्थित होते. आयसी मध्ये होतो ना तेव्हा पण व्यवस्थित.
सगळं छान, मस्त वाटलं.
वाटलं.
असं दुसऱ्या हॉस्पिटलला तर कुठे काय जातं जायचं मन नाहीये.
वेळोवेळी तुम्हाला मन नाही. बरं, वा, वा, धन्यवाद.
एवढं छान.
तुम्ही इतरांना काय संदेश द्याल आमच्या हॉस्पिटल?
छान आहे.
छान आहे.
मी प्रत्येकांना सांगते, ते आताच हे झालं म्हणून नाही, प्रत्येकानं इकडे जाय, हे वगैरे सगळं ट्रीटमेंट हे वगैरे छान आहे. आणि जास्त देऊन रेंगळत ठेवत नाही, रेंगळत ठेवत नाही. असं म्हणजे होत आहे, करतात आहे, येतात आहे, असं काही करत नाही.
लगेच करतात, तातडीने उपचार चालू करतात.
हा, पटापट पटापट प्रत्येक गोष्टीचे हे करतात.
धन्यवाद, तुम्ही इथे आलात आणि आमची सेवा घेतली त्याबद्दल धन्यवाद.
हा.